नमस्कार, मी सरिता कलढोणे, शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणी राहते. महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेसाठी मी माझी रचना सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे बाप. दिलं सुख तू आंधण भरी आनंदाची ओटी, दिलं सुख तू आंधण भरी आनंदाची ओटी, जन्म मिळोत कितीही पुन्हा यावे तुझ्या पोटी, जन्म मिळोत कितीही पुन्हा यावे तुझ्या पोटी. बाप फणसाचा गरा भाषा मौन मधाळ, बाप फणसाचा गरा भाषा मौन मधाळ, त्याच्या कार्य कर्तृत्वाने माझे उजळते भाळ, त्याच्या कार्य कर्तृत्वाने माझे उजळते भाळ. हात सुटला वाटेत गेला निघून तू दूर, हात सुटला वाटेत गेला निघून तू दूर, आठवांच्या सागराचे उठे अंतरी काहूर, आठवांच्या सागराचे उठे अंतरी काहूर. पाप नावाचं अत्तर काळजाच्या कुपीतल, बाप नावाचं अत्तर काळजाच्या कुपीतल, आयुष्याच्या वाटेवर ठाई ठाई शिंपलेल, आयुष्याच्या वाटेवर ठाई ठाई शिंपलेल. दिली विचार शिदोरी ठेवा जपून ठेवावा, दिली विचार शिदोरी ठेवा जपून ठेवावा, सदा पाठीशी आशिष देत प्रेरणा रहावा, सदा पाठीशी आशिष देत प्रेरणा रहावा, देत प्रेरणा रहावा, देत प्रेरणा रहावा. धन्यवाद.